नमस्कार मंडळी, तर आज बघूयात मुगाचे लाडू कसे बनवायचे. त्यासाठी मी इथं एक वाटी मूग घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, तूप घेतलेलं आहे, एक चम्मच वेलची पावडर घेतलेली आहे, काजू बदामाचे काही तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता आपण ही मूग आहे ती आठ ते दहा मिनिटं बारीक गॅसवरती मंद आचेवर व्यवस्थित भाजून घेऊयात. हा एक मुलांना खाण्यासाठी खूप पौष्टिक पदार्थ आहे. आपली मुलं जेव्हा पौष्टिक पदार्थ खात नसतात तेव्हा आईची जबाबदारी असते की मुलांच्या पोटात पौष्टिक पदार्थ कसा गेला पाहिजे. तर हा एक उत्तम पदार्थ आहे, तुम्ही करून बघू शकता. आपले मूग चांगले भाजत आहेत आणि आता तुम्ही बघू शकता आपले मूग पूर्ण भाजलेले आहेत आणि एक प्रकारची चकाकीसुद्धा आलेली आहे याच्यावरती. तर आता आपण ह्याला साईडला थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. आणि इकडे मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यात एक चम्मच तूप घेतलं आणि त्याच्यामध्ये गूळ टाकला. गुळामध्ये दोन चम्मच पाणी ओतायचं आहे आपणाला. आणि गूळ वितळूपर्यंत त्याला हलवून घ्यायचं आहे. आपणाला गुळाचा पाक बनवायचा नाही, तर आपणाला फक्त गूळ पातळ करून घ्यायचा आहे. जर पाक बनवला तर लाडू कडक होतील. आता इकडे आपली मूग थंड झालेली आहे, तिला मिक्सरमधून आपण तिची पावडर बनवून घेऊयात एकदम बारीक अशी. तर तुम्ही बघू शकता इथं मी मुगाचं पीठ बनवलेलं आहे, एकदम बारीक अशी पावडर. आता इकडे मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चम्मच तूप घेतलेलं. तूप गरम झाले की आता ही पावडर त्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि व्यवस्थित असं एकजीव करून घेऊ. तुम्ही बघू शकताय पीठ एकदम पूर्ण असं एकजीव झालेलं आहे. तर दोन मिनिट भाजून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आता टाकूयात वेलची. आपल्याकडे काही ड्रायफ्रूट्स होते ते आणि ते सुद्धा एकजीव करून घेऊ. आता ह्या स्टेपला गॅस बंद करायचा आहे आणि जो आपण गूळ पातळ केलेला होता तो याच्यामध्ये ओतून घ्यायचा आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. तो गुळाचा जो गूळ पातळ केला होता तो थंडच झालेला होता आणि आता हे थोडंसं पातळ आहे, तर ह्याला एक पाच एक मिनिट साईडला ठेवून देऊ थंड होण्यासाठी.
तर तुम्ही बघू शकता हे थंड झालेलं आहे. एकदम पण पूर्ण थंड नाही करायचं, थोडंसं थंड करायचं. अजूनही गरम आहे. तर आता आपण याचे लाडू वळायला घेऊयात. याचे लाडू गरम गरमच वळले जातात. तर मी एका चम्मचने घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता लाडू किती चांगला वळला जातोय आणि लाडूवरती सुद्धा एक प्रकारची चकाकी आलेली आहे. हा पौष्टिक पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा कसे झालेले आहेत आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले पौष्टिक पदार्थ पदार्थात लाडू तयार आहेत. मूग न खाणाऱ्या मुलांसाठी उत्तम पर्याय आहे हा.